आजच्या चर्चेची सुरुवात अम, एका वेगळ्या विचाराने करूया. शैक्षणिक यश मिळवण्यासाठी आपण अनेक आधुनिक तंत्र वापरतो, ॲप्स वापरतो, वेगवेगळ्या पद्धती वापरतो, पण कधीकधी उत्तरं अनपेक्षित ठिकाणी सापडतात, अगदी प्राचीन तत्वज्ञानात. आज आपल्याला एका श्रोत्याने अकॅडमिक मास्टरीसाठी अष्टांग मार्ग नावाचा एक लेख पाठवला आहे. यात Gautam बुद्धांच्या अष्टांग मार्गातील काही तत्व ही विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी जोडली आहेत. आपला उद्देश फक्त ही तत्व समजून घेणं नाही, तर ती आजच्या काळात, या स्पर्धात्मक युगात खरंच किती व्यवहारिक आहेत हे तपासणं आहे. चला तर मग या प्राचीन ज्ञानाच्या खजिन्यातून आजच्या समस्यांवर काही उपाय मिळतात का ते पाहूया. तर पहिली संकल्पना आहे सम्यक वाचा किंवा राईट स्पीच. आता हे ऐकायला खूप सोपं वाटतं, चांगलं बोला, खोटं बोलू नका. पण शैक्षणिक संदर्भात या सोप्या वाटणाऱ्या तत्वाचे नेमके पैलू काय असू शकतात, जे विद्यार्थ्यांच्या यशावर थेट परिणाम करतात?
हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण आपण याच्या वरवरच्या अर्थापलीकडे जात आहोत. स्रोतामध्ये म्हटलंय, शिव्याशाप, गॉसिप किंवा निंदा करण्याऐवजी अभ्यासावर चर्चा करणे. इथे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली म्हणजे नकारात्मकता टाळणे. जेव्हा आपण सतत दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतो किंवा निरर्थक गॉसिप करतो, तेव्हा आपली मानसिक ऊर्जा ती चुकीच्या ठिकाणी खर्च होते. आपलं मन नकारात्मक विचारांनी भरून जातं.
आणि मग एकाग्रता कमी होते, बरोबर?
अगदी. पण दुसरा आणि त्याहून महत्वाचा भाग म्हणजे त्या वाचलेल्या वेळेचा आणि ऊर्जेचा वापर अभ्यासावर चर्चा करण्यासाठी करणे. हे फक्त वेळ वाचवणं नाही, तर ती वेळ गुंतवणं आहे. जेव्हा तुम्ही मित्रांसोबत बसून अ, नुकत्याच वाचलेल्या एखाद्या संकल्पनेवर चर्चा करता, तेव्हा तुम्ही नकळतपणे शिकण्याच्या एका शक्तिशाली प्रक्रियेचा भाग बनता, आहे की नाही?
हो, पण इथे एक व्यावहारिक अडचण आहे. हे सगळं ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं. कॉलेजच्या वातावरणात जिथे गॉसिप आणि हलक्या-फुलक्या गप्पांमधूनच मित्रमैत्रिणी जोडले जातात, तिथे सतत अभ्यासावर चर्चा करणारा विद्यार्थी एकटा पडणार नाही का? म्हणजे त्याला पढू म्हणून चिडवलं जाणार नाही का? हा दृष्टिकोन आजच्या काळात खरंच व्यावहारिक आहे का?
तुमची शंका अगदी योग्य आहे आणि अनेक विद्यार्थ्यांना हाच प्रश्न पडतो. सम्यक वाचा याचा अर्थ असा नाही की तुम्ही चोवीस तास फक्त अभ्यासावरच बोललं पाहिजे. नाही. याचा अर्थ आहे तुमच्या संभाषणाचा हेतू शुद्ध ठेवणे. तुम्ही विनोद करू शकता, गप्पा मारू शकता, पण जेव्हा विषय दुसऱ्यांची निंदा करण्याकडे किंवा निरर्थक गोष्टींकडे वळतो, तेव्हा त्याला हळूच सकारात्मक दिशेने वळवण्याचा प्रयत्न करणे.
अच्छा.
उदाहरणार्थ, जर मित्र एखाद्या सिनेमावर बोलत असतील, तर तुम्ही त्यातल्या एखाद्या वैज्ञानिक संकल्पनेबद्दल किंवा ऐतिहासिक संदर्भाबद्दल बोलू शकता.
ओके.
आई, तुम्ही जो तुम्ही जो मुद्दा मांडला ना, त्यावर एक मानसशास्त्रीय संकल्पना आहे, ज्याला प्रोटेजे इफेक्ट म्हणतात.
Protege effect.
हो, जेव्हा आपण एखादी गोष्ट दुसऱ्याला शिकवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा ती आपल्याला सर्वात जास्त चांगली समजते, कारण शिकवण्यासाठी आपल्याला त्या विषयाचा वेगवेगळ्या बाजूनी विचार करावा लागतो, आपल्या डोक्यातला गोंधळ दूर करावा लागतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा मित्रांना मदत करण्याच्या हेतूने अभ्यासावर चर्चा करता, तेव्हा तुम्ही फक्त त्यांचंच नाही तर स्वतःचंही भलं करत असता.
अरे वा!
आणि यामुळे लोक तुम्हाला पढू म्हणून नाही तर मदत करणारा मित्र म्हणून पाहू लागतात.
वा! म्हणजे हा एक प्रकारे ॲक्टिव्ह रिकॉलचाच पुढचा टप्पा झाला, जिथे आपण फक्त माहिती आठवत नाही तर ती इतरांना समजेल अशा पद्धतीने मांडतो. आणि हे करत असताना आपण नकारात्मकतेपासूनही दूर राहतो. म्हणजे आपल्या बोलण्याने आपण फक्त आपलं वातावरणच नाही तर आपलं आकलनही सुधारू शकतो. आपल्या शब्दांची ताकद खरंच खूप मोठी आहे.
अगदी तसंच. आणि हे फक्त तोंडी बोलण्यापुरतं मर्यादित नाही. आजच्या डिजिटल युगात आपण व्हॉट्सॲप ग्रुप्सवर, सोशल मीडियावर काय लिहितो हे सुद्धा सम्यक वाचामध्येच येतं.
खरंय. निरर्थक मीम्स फॉरवर्ड करण्याऐवजी किंवा वाद घालण्याऐवजी अभ्यासाशी संबंधित गटांमध्ये एखादा चांगला लेख शेअर करणे किंवा एखाद्याच्या शंकेचं निरसन करणे हा सुद्धा सम्यक वाचाचाच एक भाग आहे.
आपण बोलण्याने सकारात्मक वातावरण कसं तयार करायचं हे पाहिलं, पण वातावरण तयार झाल्यावर खरी कृती करायची असते आणि तिथेच अनेक जण अडखळतात, आळस आडवा येतो. याच प्रयत्नांबद्दल सम्यक व्यायाम किंवा राईट एफर्ट आपल्याला काय सांगतो? नावावरून तर हा शारीरिक व्यायामासारखा वाटतो.
हो, नावावरून अनेकांचा गोंधळ होऊ शकतो, पण इथे व्यायाम ह्या शब्दाचा अर्थ आहे प्रयत्न किंवा मेहनत. सम्यक व्यायाम म्हणजे योग्य दिशेने, योग्य प्रमाणात आणि सातत्याने केलेले प्रयत्न. स्रोतामध्ये एक वाक्य आहे, आळस झटकून रोज नियमित वेळेवर अभ्यास करणे.
नियमित हा शब्द महत्वाचा आहे इथे. अगदी. तोच सर्वात महत्वाचा शब्द आहे. आपल्याकडे काय होतं, परीक्षेची घोषणा झाली की आपण उत्साहाच्या भरात एका दिवशी दहा बारा तास अभ्यास करतो आणि मग पुढचे दोन तीन दिवस थकव्यामुळे पुस्तकाला हातही लावत नाही. सम्यक व्यायाम हे तत्व आपल्याला सांगतं की हे चुकीचं आहे. ही शंभर मीटरची शर्यत नाही, ही एक मॅरेथॉन आहे. इथे वेगापेक्षा सातत्य महत्वाचं आहे.
बरोबर.
रोज दोन तास पण प्रामाणिकपणे आणि न चुकता केलेला अभ्यास हा एका दिवसात केलेल्या दहा तासांच्या अभ्यासापेक्षा जास्त प्रभावी ठरतो.
पण हे सातत्य टिकवणं हेच तर सर्वात मोठं आव्हान आहे. सुरुवातीला उत्साह असतो, पण काही दिवसांनी तो ओसरतो, मग पुन्हा गाडी रुळावरून घसरते. यावर मात करण्यासाठी काही ठोस उपाय आहे का?
निश्चितच. आणि इथेच मानसशास्त्रातील हॅबिट लूप ही संकल्पना मदतीला येते.
Habit loop.
हो. कोणत्याही सवयीचे तीन भाग असतात. क्यू म्हणजे इशारा, रुटीन म्हणजे कृती आणि रिवॉर्ड म्हणजे बक्षीस. सम्यक व्यायाम म्हणजे हा लूप अभ्यासासाठी तयार करणे. उदाहरणार्थ, रोज संध्याकाळी सात वाजता हा झाला क्यू, अभ्यासाला बसायचं ही झाली रुटीन.
ओके.
आणि एक तास अभ्यास पूर्ण झाल्यावर स्वतःला दहा मिनिटांचा ब्रेक द्यायचा, ज्यात आवडतं गाणं ऐकायचं किंवा मित्राशी बोलायचं. हे झालं रिवॉर्ड.
अच्छा, क्यू, रुटीन आणि रिवॉर्ड.
बरोबर. जेव्हा आपण हे रोज करतो तेव्हा आपल्या मेंदूला ती सवय लागते. त्या ठराविक वेळेत अभ्यासाला बसण्याची इच्छा आपोआप होते, कारण त्याला माहीत असतं की यानंतर एक बक्षीस मिळणार आहे. एकदा ही सवय लागली की आळसावर मात करण्यासाठी इच्छाशक्तीची गरज पडत नाही. ती गोष्ट आपोआप घडते. त्यामुळे प्रयत्नांची तीव्रता नाही, तर प्रयत्नांचं सातत्य महत्वाचं आहे.
सम्यक व्यायाम म्हणजे फक्त कष्ट करणं नाही, तर हुशारीने कष्ट करणं.
हं.
आपली मर्यादित ऊर्जा आणि इच्छाशक्ती कुठे आणि कशी वापरायची याचं नियोजन करणं. मी ह्या अँगलनं कधी विचारच केला नव्हता. हे तर एनर्जी मॅनेजमेंट झालं.
अगदी बरोबर. आणि याचा अजून एक अर्थ असाही होतो की अनावश्यक गोष्टींवर आपली ऊर्जा वाया घालू नये. अभ्यासाच्या वेळेत जर तुम्ही सतत मोबाईल तपासत असाल तर
तुम्ही अभ्यासही करत नाही आणि पूर्णपणे मनोरंजनही करत नाही.
हो, दोन्ही होत नाही.
तुमची ऊर्जा विभागली जाते. सम्यक व्यायाम म्हणजे अभ्यासाच्या वेळेत फक्त अभ्यास, बाकीच्या गोष्टींसाठी वेगळा वेळ. आपली मर्यादित ऊर्जा योग्य ठिकाणी आणि योग्य प्रमाणात वापरणं हेच खरं कौशल्य आहे.
ठीक आहे. म्हणजे आपण योग्य बोलण्याने वातावरण निर्मिती केली, योग्य प्रयत्नांनी अभ्यासाची सवय लावली, पण आता त्या अभ्यासाच्या टेबलावर बसल्यावर काय होतं? पुस्तक समोर असतं, पण मन दुसरीकडेच भटकत असतं. आपण पानांच्या पानं वाचतो, पण शेवटी लक्षात येतं की आपण काय वाचलं हेच आठवत नाहीये. या समस्येवर हा प्राचीन मार्ग काही प्रकाश टाकतो का? नक्कीच. आणि ही आजच्या काळातली सगळ्यात मोठी समस्या आहे, ज्याला आपण डिस्ट्रॅक्शन म्हणतो. यावर उपाय म्हणून स्रोतामध्ये सम्यक स्मृती किंवा राईट माइंडफुलनेस सांगितली आहे. याचा शब्दशः अर्थ आहे पूर्ण भान ठेवणे. स्रोतातील वाक्य आहे, अभ्यास करताना मी काय वाचत आहे याचे पूर्ण भान ठेवणे. आपण अनेकदा ऑटोपायलट मोडवर वाचत असतो. डोळे शब्दांवरून फिरत असतात, पण मन मात्र भूतकाळातल्या आठवणींमध्ये किंवा भविष्याच्या चिंतांमध्ये अडकलेलं असतं. सम्यक स्मृती म्हणजे आपल्या मनाला वर्तमानात, त्या क्षणात, त्या शब्दावर आणणे.
ध्यानधारणेसारखंच झालंय हे तर.
हो, ही एक प्रकारची ध्यानधारणाच आहे जी तुम्ही पुस्तक वाचताना करता.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण प्रत्यक्षात आणायला खूप अवघड असेल. मन तर सतत भरकटत असतं. त्याला एका जागी बांधून ठेवणं कसं शक्य आहे? यासाठी काही व्यावहारिक तंत्र आहे का?
हो हो आणि ते खूप सोपं आहे. याला माइंडफुल रीडिंग म्हणतात. यासाठी तुम्ही एक सोपी युक्ती वापरू शकता. प्रत्येक पॅराग्राफ किंवा पान वाचून झाल्यावर क्षणभर थांबा, पुस्तक बाजूला ठेवा आणि डोळे मिटून स्वतःला विचारा की मी आत्ता काय वाचलं, आणि त्याचं उत्तर स्वतःच्या शब्दात देण्याचा प्रयत्न करा.
अच्छा.
जर तुम्हाला ते एका वाक्यात सांगता आलं तरच तुमचं लक्ष होतं असं समजावं.
म्हणजे स्वतःचीच एक छोटी टेस्ट घ्यायची?
अगदी. माझ्या एका विद्यार्थ्याची हीच समस्या होती. तो तासनतास लायब्ररीत बसायचा, पण त्याचे वडील सांगायचे की घरी आल्यावर त्याला काहीच आठवत नसे.
मी त्याला फक्त ही एकच गोष्ट करायला सांगितली. सुरुवातीला त्याला खूप त्रास झाला, कारण त्याचं मन किती भरकटतंय हे त्याला पहिल्यांदाच जाणवलं. पण दोन आठवड्यात त्याच्या आकलनशक्तीत आणि एकाग्रतेत प्रचंड फरक पडला. ही प्रक्रिया सुरुवातीला वेळखाऊ वाटते, पण यामुळे तुमचा नंतरचा रिव्हिजनचा वेळ खूप वाचतो.
म्हणजे वाचनाला एका निष्क्रिय क्रियेतून एका सक्रिय आणि सजग प्रक्रियेत बदलणं. यामुळे फक्त अभ्यासच चांगला होणार नाही, तर आपली एकाग्रता करण्याची क्षमताही वाढेल, जी इतर कामांमध्येही उपयोगी पडेल.
निश्चितच. आणि यात अजून एक गोष्ट आहे. जेव्हा आपण पूर्ण भान ठेवून वाचतो, तेव्हा आपण त्या माहितीला आपल्या आधीच्या ज्ञानाशी जोडण्याचा प्रयत्न करतो. हे मी आधी कुठे वाचलं होतं किंवा याचा व्यवहारात काय उपयोग आहे, असे प्रश्न मनात निर्माण होतात. या प्रक्रियेला ॲक्टिव्ह लर्निंग म्हणतात आणि यामुळे माहिती केवळ लक्षात राहत नाही, तर ती समजते. सम्यक स्मृती ही केवळ लक्ष देण्याची क्रिया नाही, तर ती एक सखोल आकलन प्रक्रिया आहे.
आता आपण ह्या चर्चेच्या शेवटच्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे आलो आहोत. आपण योग्य बोलणं, योग्य प्रयत्न आणि योग्य एकाग्रता याबद्दल बोललो. पण या सगळ्याचा आपल्या आयुष्यात समतोल कसा साधायचा? कारण अनेकदा विद्यार्थी दोन टोकांच्या भूमिका घेतात. एकतर परीक्षेच्या आदल्या रात्री जागून अभ्यास करतात किंवा मग वर्षभर पुस्तकाला हातच लावत नाहीत. इथेच मध्यम मार्ग ही संकल्पना येते, बरोबर ना?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. मध्यम मार्ग हे या सगळ्या तत्वांना एकत्र बांधणारं सूत्र आहे. स्रोतामध्ये याबद्दल अचूक वर्णन आहे. अति अभ्यास करून आजारी पडणे किंवा अभ्यासच न करणे या दोन्ही टोकांचा त्याग करून समतोल राखणे. हे तत्व आपल्याला सांगतं की यश मिळवण्यासाठी स्वतःला टोकाचा त्रास देण्याची गरज नाही.
पण आपल्या समाजात तर नो पेन नो गेन ही म्हण खूप लोकप्रिय आहे. असं मानलं जातं की जोपर्यंत तुम्ही स्वतःला झोकून देत नाही, रात्रीचा दिवस करत नाही, तोपर्यंत मोठं यश मिळत नाही. अशा वेळी हा मध्यम मार्ग थोडा तडजोडीचा किंवा कमी महत्वाकांक्षी वाटत नाही का?
नाही नाही, हा एक खूप मोठा गैरसमज आहे. मध्यम मार्ग म्हणजे आळशीपणा किंवा कमी मेहनत करणे नाही. याचा अर्थ आहे शाश्वत पद्धतीने मेहनत करणे.
शाश्वत, सस्टेनेबल.
हो, याला अर्थशास्त्रात लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स म्हणतात. म्हणजे समजा पहिल्या चार तासात तुम्ही ऐंशी टक्के अभ्यास पूर्ण केला, तर पुढच्या चार तासात कदाचित फक्त दहा टक्के नवीन अभ्यास होईल.
अच्छा.
कारण तुमचा मेंदू थकलेला असतो, नवीन माहिती साठवण्याची त्याची क्षमता कमी होते. त्यामुळे कमी वेळात जास्त प्रभावी अभ्यास करणं महत्वाचं आहे. अति अभ्यासामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा येतो, ज्यामुळे अभ्यासाची गुणवत्ता कमी होते.
हं.
तर दुसरीकडे अभ्यास न केल्याने ध्येय गाठता येत नाही.
त्यामुळे अभ्यास, विश्रांती, मनोरंजन आणि पुरेशी झोप या सगळ्यामध्ये संतुलन साधणे हेच यशाचे खरे गमक आहे.
खरंय.
मध्यम मार्ग हा केवळ अभ्यासासाठी नाही, तर निरोगी आयुष्यासाठीही आवश्यक आहे. अभ्यासाच्या वेळापत्रकात खेळासाठी आणि आपल्या छंदांसाठी वेळ असायलाच हवा. यामुळे मन ताजंतवानं राहतं आणि अभ्यासाला नवीन ऊर्जा मिळते.
म्हणजे अभ्यासाला आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग मानायचा, संपूर्ण आयुष्य नाही. जेव्हा आपण हे संतुलन साधतो, तेव्हा आपण अभ्यासाचा ताण न घेता त्याचा आनंद घेऊ शकतो. मला वाटतं मध्यम मार्ग हे तत्व आपल्याला वर्क लाईफ बॅलन्सचं प्राचीन स्वरूप शिकवतं.
अगदी तसंच आहे. हे तत्व आपल्याला सांगतं की एक सुनियोजित आणि संतुलित दिनचर्या आखूनही मोठ्यात मोठी ध्येय गाठता येतात. हा मार्ग कदाचित हळू वाटेल, पण तो अधिक शाश्वत आणि आरोग्यदायी आहे. तो तुम्हाला फक्त परीक्षेपर्यंत नाही, तर आयुष्याच्या शेवटपर्यंत ऊर्जा देत राहील.
तर आज आपण सम्यक वाचा, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि मध्यम मार्ग या चार महत्त्वाच्या तत्वांवर सविस्तर चर्चा केली. ही तत्व केवळ अभ्यासाच्या पद्धती बदलत नाहीत, तर त्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनही कसा बदलू शकतात हे आपण पाहिलं.
आणि या सगळ्या तत्वांना एकत्रितपणे पाहिलं तर लक्षात येतं की ही केवळ अभ्यासाची तंत्र नाहीत, तर एक शिस्तबद्ध आणि संतुलित जीवनशैली जगण्याचा मार्ग आहे. यश हे केवळ बाह्य गोष्टींवर अवलंबून नसतं, तर ते आंतरिक शिस्त, सजगता आणि समतोलातून मिळतं. हाच या सगळ्याचा सार आहे.
श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. आपण आज अभ्यासाच्या संदर्भात मध्यम मार्ग पाहिला. पण जर हाच मध्यम मार्ग आपण आपल्या नात्यांमध्ये, आपल्या आरोग्याच्या सवयींमध्ये किंवा अगदी आपल्या सोशल मीडियाच्या वापरात शोधायचा प्रयत्न केला, तर त्याचा आपल्या संपूर्ण जीवनावर काय परिणाम होऊ शकेल?